विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज शेतकऱ्यांच्या कर्ज न देणाऱ्या बँकांची चांगली शाळा घेतली आहे. बँक व्यवस्थापक यांना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सांगितल्या असून शेतकऱ्यांच्या समस्यांचा पाढा अधिकाऱ्यांसमोर वाचून शेतकऱ्यांना मदत करा असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी बँक कर्मचाऱ्यांना सांगितलंय.
मला गदाण्याचा मेसेज आहे की तुम्हाला वाचून दाखवतो. याचं नाव आहे अर्जदार रावसाहेब गणपत वाघ, राहणार गदाना, तालुका खुलताबाद. पीक कर्ज देण्यास SBI Khultabad शाखा टाळाटाळ करत आहे व माझे सिबिलचे कारण देऊन कर्ज देत नाही. शाखा खुलताबाद सहव्यवस्थापक अश्विन हिरवाळे हे नाव पण दिलं त्यांनी त्या मॅनेजरचं. असंही नाही की त्यांनी फक्त व्हेग आरोप केला आहे. उपरोक्त विषयी मी अर्ज करतो की मी गदाना येथील अपंग शेतकरी आहे. माझ्या ठीक आहे, सगळं त्यांनी दिलं, पायाने पूर्णपणे अपंग आहे. माझी पत्नी व मुलगा शेती करून आम्ही आमचा प्रपंच चालवतो. माझे पीक कर्ज ऑक्टोबर 2024 मध्ये बँकेने माझे कर्ज भरून घेतले पूर्ण व मला पुढील कर्ज त्वरित देतो म्हणून सांगितले, परंतु पूर्ण कर्ज भरले. परंतु मी SBI शाखेत वारंवार म्हणजे ऑक्टोबर 24 पासून चकरा मारतो, पण माझा सिबिल स्कोअर पण चांगला आहे. पण एका व्यक्तीचा महिंद्रा फायनान्सचा साक्षीदार झालो, महिंद्रा फायनान्सचा, त्या व्यक्तीने ते कर्ज भरले, म्हणजे त्या महिंद्रा फायनान्सचं पण त्यांनी कर्ज भरलं, परंतु महिंद्रा फायनान्सचा साक्षीदार असल्याच्या कारणाने मला पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करतात. हा काय प्रकार आहे?
हो.
आता हा अश्विन हिवराळे नावाचा त्या बँकेचा मॅनेजर आहे, त्याचा नंबर आहे. बरं, आता मी तुम्हाला आणखी सांगतो, मलाही बँकिंगमधलं थोडं बहुत माहिती असेल. मी बुडवलं, थकबाकीदार मोठा राहिलो तर मला मान्यच आहे माझं सिबिलचं हे, कारण शेवटी या गोष्टी काही गोष्टी तर करावं लागतील. पण मी OTS करतो किंवा मी कर्ज फेडतो आणि फेडल्यानंतर जर बँकेचे अधिकारी असे चकरा मारायला लावत असतील वेगवेगळे, मी हे पहा, मी स्पेसिफिक कोणत्या बँकेवर आरोप करत नाही. तुम्ही लीड बँक, तुम्ही इथल्या सगळ्या बँकेचं नेतृत्व करता म्हणून मी इथं आलेलो आहे. मी काय सगळ्या बँकेला जायला मला पॉसिबल नाही आहे आणि ते जाऊन काही फायदा पण नसतो. इथून तुम्ही एकदा सगळ्यांना सूचना देऊ शकता. तर माझं म्हणणं आहे की असे छोटे छोटे विषय आहे ना हे शेतकऱ्यांचे कित्येक विषय. आता आम्ही पण कित्येक कर्ज काढत असतो, आम्ही कर्ज फेडत असतो. असं असताना बाकीच्या कर्जाला आता तुमच्याकडे मी कारला अर्ज केला तर माझा कार अर्ज ताबडतोब मंजूर होतो तुमचा. मला सकाळी अर्ज केल्यावर संध्याकाळी मला चेक मिळतो. आणि तुम्ही ह्या शेतकऱ्यांच्या अशा याला सगळ्या एवढ्या पद्धतीनं उशीर लावतात, एवढे 4-4 6, आता त्यांनी ऑक्टोबर 2024, आता काय आहे, जून 2025 आहे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे 8 महिने झाले तो चकरा मारतो ना, अपंग माणूस आहे. याची एवढी पण दयामाया नाही बँकेला. बरं, सगळं क्लिअर आहे.
आम्ही पुन्हा बैठक लावायला सांगतो आणि पुन्हा त्यांना सूचना देतो.
मग आणि तुमचं सिबिलचं म्हणणं मला मान्य नाही. सिबिल तपासलंच जातं, सिबिलच्या आधारावरच कर्ज दिलं जातं. वारंवार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर सांगतात की सिबिल जो मॅनेजर मागेल त्याच्यावर गुन्हा दाखल करा. आता मला तुम्ही सांगा कोणत्या नियमाने गुन्हा दाखल करता येईल? आम्ही देतो तक्रार, ज्यांनी ज्यांनी सिबिल म्हटलं त्यांनी तक्रार आम्ही देतो. इथं पोलीस असतील तर त्यांना सांगतो.
त्यांनी सांगितलं ना, सिबिल सगळीकडे घेतो.